यानंतरची बातमी राजगुरुनगरमधून. ऐन पावसाळ्यामध्ये सध्या पाणी टंचाईची झळ बसरती आहे. राजगुरुनगर परिषद कार्यालयामध्ये महिला आक्रमक झालेल्या आहेत. ऐन पावसाळ्याच्या तोंडावर देखील पाण्याची टंचाई निर्माण झाल्यामुळे राजगुरुनगर नगर परिषद क्षेत्रातील नागरिकांचा संयम सुटलाय. पिण्याच्या पाण्याच्या वापरण्याच्या पाण्याच्या प्रश्नावरती महिलांनी थेट नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना घेराव घातला आणि त्यानंतर एक आंदोलन केलं.
हे टाकीचं नियोजन त्याच्यातनं होत नाहीये, त्यामुळे आम्ही त्यांना सांगितले एक दिवस आम्हाला वेताळ्याचं पाणी द्या आणि एक दिवस आम्हाला केदारेश्वरचं पाणी द्या. आणि तिथल्या पाण्याच्या टाकीवर तुम्ही जे अपॉइंट केलेले सुपरवायझर आहेत ते देखील फोन उचलत नाही. सागर थिगळे यांच्याकडनं आम्हाला अपेक्षित असं सहकार्य मिळत नाही. सुहास थिगळे हे सहकार्य जरी करत असतील तरी सुपरवायझर म्हणून सागर थिगळे काम बघतात ग्राउंड लेवलला.
त्याचं पाणी येत नाही, भाडेकरांच्या वॉशरूमसाठी काय योजना करतात?
भाडेकरांच्या वॉशरूमसाठी अक्षरशः लोकांनी सांगण्यासारखी गोष्ट नाहीये, पण अगदी अस्वच्छता हे बिल्डिंग मध्ये येऊन करतात.